एक दिवा विझतो तर दुसरा पेटतो, पण दिवा कुठे पेटायचा, कुठे विझायचा हे त्याच्या हातात नसतं. सगळं नियतीने ठरवलंय. मीही संघर्ष केला, प्रेम केलं, विस्मृती अनुभवली, विश्वास गमावला. पण आता समजतंय काही गोष्टी होतात जशा हव्या तशा, तर काही घडतात जशा शिकवायला हव्यात. आता मी काही मागत नाही, फक्त जे येईल ते शांतपणे स्वीकारते. कारण नियती चुकीचं करत नाही, फक्त कठीण शिकवतं.